संकेश्वर बांदा या राष्ट्रीय महामार्गाचं काम गडहिंग्लज शहरात सुरू आहे. मात्र काम सुरू झाल्यापासून शहरात वाहतुकीच्या अनेक समस्या निर्माण झाल्यात. पंधरा दिवसानंतर कामाला गती आली असली तरी नियोजनाचा अभाव असल्यानं मुख्य रस्त्यावर दुचाकी, चारचाकी आणि अवजड वाहतुकीची दररोज मोठी कोंडी होतीये. वाहतूक कोंडीमुळे गडहिंग्लजकर हैराण झालेत. गडहिंग्लज शहरात जानेवारी महिन्यापासून संकेश्वर बांदा राष्ट्रीय महामार्गाचं काम सुरू आहे. मुख्य रस्त्यावर काम सुरू झाल्यानं गडहिंग्लजमधील अंतर्गत रस्त्यावर वाहतुकीची वर्दळ वाढली आहे. शहरात बांधकाम करत असताना सर्व जोड रस्ते बंद केल्यानं नेमकं कोणत्या रस्त्यानं जायचं हेच गडहिंग्लजकरांना कळत नाहीये. आता हे जोड रस्ते मुरूम टाकून खुले केलेत, मात्र त्यावरून प्रवास करताना तारेवरची कसरत करावी लागतीये. पर्यायी अरुंद रस्त्यावर वाहतूकदारांबरोबर पादचाऱ्यांचीही मोठी अडचण झाली आहे. त्यातच गर्दी आणि वाहतूक कोंडीमुळे शहरातील नागरिक अक्षरशः वैतागले आहेत. मुख्य रस्त्यावर प्रचंड गर्दी असल्यानं सिटी स्कॅन, एक्सरे काढण्यासाठी हॉस्पिटलपर्यंत रुग्णांना सहजासहजी पोहोचता येत नाहीये. शहरातील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी काही दिवसांपूर्वी प्रांत अधिकाऱ्यांसोबत विविध संघटनांची बैठक झाली, मात्र त्या बैठकीचा फारसा परिणाम झाला नाही. गेल्या तीन महिन्यांपासून मुख्य रस्त्याचं काम सुरू असल्यानं व्यापारी वर्गाला त्याचा फटका बसतोय. त्यामुळं गडहिंग्लज शहरातला मुख्य रस्ता कधी एकदा पूर्ण होतोय आणि आम्ही कधी मोकळा श्वास घेतोय अशी स्थिती गडहिंग्लजकरांची झाली आहे. B न्यूजसाठी गडहिंग्लजहून शिवाजी पाटील.